श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे आणि आता मार्गशीर्ष महिना संपण्यासाठी काहीच दिवस हे शिल्लक आहेत. यंदा एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू झाला होता आणि आता मार्गशीर्ष महिन्याचे काहीच दिवस शिल्लक आहेत. एकोणावीस डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या आणि या दिवसानंतर मार्गशीर्ष महिना हा संपणार आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण सर्वजण माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतो. आता मार्गशीर्ष महिन्यातले तीन गुरुवार हे झालेले आहेत आणि मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार असणार आहे तो म्हणजे अठरा डिसेंबरला. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी प्रत्येक महिला अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी लक्ष्मी व्रताच्या या पूजेची मांडणी केली जाते आणि उपवाससुद्धा केला जातो. आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये चिरस्थायी स्वरूपामध्ये अस्तित्वात राहावी, लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर व्हावी आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये धनधान्याची कमतरता ही कधीही भासू नये याकरता, तसंच माता लक्ष्मीची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहावी यासाठी मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचा उपवास केला जातो आणि पूजेची मांडणी करून पूजासुद्धा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांच्या या व्रतामुळे आपल्याला धनसंपत्ती, ऐश्वर्य, सुख, शांती, समृद्धी, वैभव, यश आणि उत्तम आयुरारोग्याची प्राप्ती होत असते. आणि म्हणूनच आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असतो आणि पूजेची मांडणी करून पूजासुद्धा करत असतो. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र, पावन आणि अत्यंत शुभ असा महिना मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा सेवा केल्याने तिचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्याला तर मिळतच असतो, पण त्यासोबत श्रीहरी विष्णूंचा सुद्धा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. या मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक दिवस हा अत्यंत शुभ असा मानला जातो. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी प्रत्येक तिथी ही अत्यंत शुभ आणि तितकीच महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच आता मार्गशीर्ष महिना संपण्यासाठी काहीच दिवस हे शिल्लक आहेत. त्यामुळे या शिल्लक राहिलेल्या काही दिवसांमध्येच आपल्याला या राहिलेल्या काही दिवसांमध्येच आपल्याला एकदा तरी या झाडाला स्पर्श हा नक्कीच करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील या दिवसांमध्ये जर आपण या झाडाला स्पर्श केला तर यामुळे आपली गरिबी दूर होते, आपल्याला असलेल्या सर्व आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या दूर होतात, आपलं दारिद्र्य दूर होतं आणि आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि माता लक्ष्मीसोबतच श्रीहरी विष्णू यांची सुद्धा कृपा आपल्याला प्राप्त होते. तसंच आपल्यावर येणारी सर्व संकटं सुद्धा या दोघांच्या कृपाशीर्वादाने दूर होतात. आपल्या घरातील इडापिडा, भांडणं, वादविवाद, कलह, नकारात्मकता ही सुद्धा यामुळे दूर होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदून आपली अगदी कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होत असते आणि आपल्याला सन्मान, यश, कीर्ती प्राप्त होते. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिना संपण्याआधी एकदा तरी आपल्याला या झाडाला स्पर्श हा नक्की करायचाच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती सांगणार आहे की मार्गशीर्ष महिना संपण्याआधी आपल्याला एकदा तरी कोणत्या झाडाला स्पर्श हा कसा केव्हा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी माता आपल्या पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि म्हणूनच संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण लक्ष्मी मातेच्या सेवेसोबत काही प्रभावी उपाय हे जर केले तर यामुळे आपल्याला त्याचे फळ हे अनंत पटीने मिळत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक झाडाला विशेष महत्त्व आहे आणि प्रत्येक झाड, प्रत्येक वृक्ष हे कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक झाडाला धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलेलं आहे. प्रत्येक झाड कोणत्या ना कोणत्या देवीला किंवा देवतेला प्रिय आहे. प्रत्येक झाडाचा संबंध हा कोणत्या ना कोणत्या देवी देवताशी जोडला गेलेला आहे. सर्व प्रकारच्या झाडांमध्ये आणि वनस्पतींमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि अशा झाडांची पूजा केल्यामुळे आपल्याला त्या त्या देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक झाड हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. प्रत्येक झाड हे पूजनीय मानलं गेलं आहे आणि अशा झाडांची पूजा केल्यामुळे आपल्याला दैवी कृपाही प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. आपलं दारिद्र्य हे दूर होतं. कधी कधी आपण हवे तसे कष्ट केलेत, मेहनत घेतली, पण तरीसुद्धा हवं तसं यश हे आपल्याला मिळत नाही. खूप कष्ट करून, खूप मेहनत करून सुद्धा आपली इच्छा ही काही पूर्ण होत नाही आणि मग अशा वेळेस आपण आपल्या नशिबालाच दोष देत बसतो. अशी परिस्थिती जर तुमची सुद्धा झालेली असेल तर तुम्ही उरलेल्या या मार्गशीर्ष महिन्यातल्या काही दिवसांमध्ये फक्त एकदा तरी या झाडाला नक्कीच स्पर्श करा. मग तुमची अगदी कितीही कठीणातली कठीण, खूप दिवसांपासूनची इच्छा असो, मग तुमची घरासंबंधित इच्छा असो, नोकरी संबंधित असो किंवा तुमच्या मुलाबाळांसंबंधित कुठली इच्छा असो किंवा धनप्राप्तीबाबत असो किंवा मुलाबाळांच्या प्रगतीबाबत असो किंवा मुलांच्या करिअर संबंधित, त्यांच्या शिक्षणासंबंधित किंवा त्यांच्या विवाहासंबंधित अशी कुठलीही तुमची कठीणातली कठीण इच्छा असो किंवा मग तुमच्यावर खूप कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर, आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक अडचणींचा सामना हा करावा लागत असेल आणि यापासून तुम्हाला जर सुटका हवी असेल तर मार्गशीर्ष महिन्यातल्या या उरलेल्या काही दिवसांमध्ये तुम्हाला या झाडांना अवश्य स्पर्श करायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या घरातलं दारिद्र्य हे दूर होईल. तसंच तुमच्या घरातली इडापिडा, नजरबाधा, संकट, नकारात्मकता ही सुद्धा संपेल. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील तर ती सुद्धा यामुळे दूर होतील. त्याचप्रमाणे शत्रूचा होणारा त्रास हा सुद्धा दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. जर तुम्हाला एखादा शत्रू हा त्रास देत असेल, तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे आणत असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करा.
तर यामध्ये सर्वात पहिलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. तुळशीचं रोप हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या रोपाची पूजा करणं, तुळशीसमोर दिवा अगरबत्ती लावणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. या तुळशीच्या रोपामध्ये साक्षात माता लक्ष्मीचाच अखंड वास आहे. तुळशीचं रोप हे साक्षात माता लक्ष्मीचंच रूप मानलं गेलेलं आहे. या तुळशीच्या रोपाला विष्णुप्रिय असं म्हटलं जातं, कारण तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय श्रीहरी विष्णूंची कोणतीच पूजाही पूर्ण होत नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीची पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी आपण तुळशीची अगदी मनोभावे पूजा केली पाहिजे. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं तर त्या घरामध्ये नकारात्मकताही कधीही राहत नाही. त्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी ही घराच्या बाहेर फेकली जाते आणि घरामध्ये सतत पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार होत असतो. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा जरी तुम्ही तुळशीच्या रोपाची अगदी मनोभावे पूजा केली तर यामुळे तुमच्या घरातला वास्तुदोष हा तर नष्ट होईलच, पण त्यासोबत तुमच्या घरात असलेला पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल आणि तसंच तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता ही सुद्धा बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये कोणतंही संकट अडचणी या येणार नाहीत आणि माता लक्ष्मीचा तुमच्या घरामध्ये अखंड वास कायम राहील. आणि म्हणूनच तुम्हाला मार्गशीर्ष महिना संपण्याआधी एकदा तरी तुळशीला स्पर्श हा करायचा आहे आणि अगदी मनोभावे तुळशीची पूजा सुद्धा करायची आहे. तर तुळशीची पूजा करताना तुम्हाला काय करायचं आहे तर एका तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तसंच त्या पाण्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध सुद्धा टाकायचं आहे आणि त्याचप्रमाणे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि यासोबतच तुम्हाला एक लाल कलाव्याचा धागा सुद्धा घ्यायचा आहे. आणि यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फूल हे सगळं घेऊन तुम्हाला तुळशीच्या रोपापाशी जायचं आहे. आणि तुळशीच्या रोपापाशी गेल्यानंतर सर्वात आधी शुद्ध गायच्या तुपाचा जो दिवा आपण घेतला आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुळशीची हळद, कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून धूपदीप ओवाळून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण तांब्याच्या कलशामध्ये जे पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी आपल्याला तुळशीच्या रोपाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो कलाव्याचा धागा घेतला आहे तर तो आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आणि यानंतर अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर हा कलाव्याचा धागा आपल्याला तुळशीच्या रोपाला तीन गाठी देऊन बांधायचा आहे. आणि त्यानंतर आपला उजवा हात आपल्याला तुळशीच्या रोपाला लावायचा आहे. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श तुळशीच्या रोपाला आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर तुमची जी कुठली इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तुळशी मातेच्या रोपाला, तुळशीला सांगायची आहे. जी व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करते तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातल्या या उरलेल्या काही दिवसांमध्ये हा उपाय नक्की करा. तुळशीच्या झाडाला एकदा तरी स्पर्श तुम्ही अवश्य करा. आणि काही कारणास्तव जर तुम्हाला आता हा उपाय करता नाही आला तर मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे पुढचं झाड आहे ज्याला आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातल्या काही दिवसांमध्ये स्पर्श करायचा आहे तर ते झाड म्हणजेच आवळ्याचं झाड होय.
आवळ्याच्या झाडाच्या मुळामध्ये श्री हरिविष्णू आणि खोडामध्ये ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये भगवान शिवशंकरांचा वास आहे. त्यामुळेच या झाडाला अत्यंत पूजनीय झाड मानलं जातं. तर अशा या आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यामुळे श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी हे दोघेही आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातलं दारिद्र्य दूर होतं आणि आपल्या आयुष्यातले सर्व संकटही सुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये उरलेल्या या काही दिवसांमध्येच एकदा तरी आपल्याला आवळ्याच्या झाडापाशी जायचं आहे आणि या झाडाला स्पर्श हा नक्की करायचा आहे आणि या झाडाची पूजासुद्धा करायची आहे. तर यासाठी या झाडापाशी जाताना आपल्याला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध जल हे घेऊन जायचं आहे आणि तसंच शुद्ध गायच्या तुपाचा हा दिवासुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि या झाडापाशी गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला हा शुद्ध गायच्या तुपाचा दिवा पूर्वेकडे तोंड करून प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या झाडाच्या मुळाशी चिमूटभर हळदी अर्पण करायची आहे, कारण या झाडाच्या मुळाशी श्रीहरी विष्णूंचा वास आहे आणि हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांनाही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे चिमूटभर हळद ही आपण या झाडाच्या मुळाशी जरूर अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर त्या कलशातलं पाणी आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श आपण या झाडाला करायचा आहे. आणि यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप आपल्याला करायचा आहे. आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श या झाडाला केल्यानंतर आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा या झाडाला आपल्याला बोलून दाखवायची आहे. किंवा जर तुमची एखादी समस्या असेल आणि खूप दिवसांपासून प्रयत्न करूनही ती समस्या सुटत असेल तर ती समस्या दूर व्हावी यासाठी सुद्धा तुम्हाला या झाडाला बोलून दाखवायचं आहे. आणि यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर त्या झाडाजवळ बसूनच तुम्हाला विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे.
तर याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही या झाडाला स्पर्श कराल तर तुमची जी कुठली इच्छा असेल ती इच्छासुद्धा पूर्ण होईल आणि जी समस्या तुमची असेल तर ती समस्यासुद्धा तुमची नक्की दूर होईल. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्या संपण्याआधी तुम्ही या दोन झाडांना नक्की स्पर्श करा आणि या झाडांची पूजासुद्धा करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि लक्ष्मी कृपाही तुम्हाला प्राप्त होईल.